राज्याच्या सत्ता संघर्षाचं अखेर गूढ जे आहे ते सुटलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री म्हणून ते लवकर शपथविधी घेतील अशी माहिती आहे आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी santosh bangar आहेत. दादा, देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला आहे. शेवटपर्यंत तुम्ही सांगत होतात की एकनाथ शिंदेच राज्याचे मुख्यमंत्री होतील. काय असे समीकरण बदलले की फडणवीसांना आता मुख्यमंत्री करावं लागतं?
मला असं वाटतं की ज्याच्या त्याच्या पक्षाचा विषय असतो आणि आम्हाला असं वाटत होतं की शिवसेनेचा मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे व्हावं, पण हे महायुतीचं सरकार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की एकनाथभाई शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील आणि वरचे नेते असतील वरिष्ठ, त्या पातळीवरती डिसिजन होत असतं आणि त्या पद्धतीनं जर देवेंद्र फडणवीस साहेबाचं जर नाव आलं असेल तर आमचं स्वागतच आहे.
बरं, असं कळतं की उद्याला शपथविधी होतोय. त्या शपथविधीची काही तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही उपस्थित राहणार आहात का? एकनाथ शिंदेशी काही या संदर्भात चर्चा झाली का तुमची?
शपथविधीला आम्हाला बोलवण्यात आलेलं आहे. आम्ही सर्वजण, मुख्यमंत्री आमचे एकनाथभाई शिंदे असतील, ही सर्व शिवसेनेची टीम त्या ठिकाणी शपथविधीला जाणार आहे.
बरं, मंत्री म्हणून तुम्हीही इच्छुक होतात, त्या संदर्भात काय चर्चा झाली? काही तुम्हाला गुड न्यूज मिळाली का शिंदे साहेबांकडनं?
मला असं वाटतंय की जोपर्यंत वरिष्ठाचे आदेश येत नाही तोपर्यंत काहीही नसतं. ज्या दिवशी सन्माननीय मुख्यमंत्री आमचे एकनाथभाई शिंदे यांचे आदेश येतील त्या दिवशी त्या ठिकाणी जे कुणाला आदेश देतील ते शपथ त्या ठिकाणी घेईल.
बरं, मधल्या काळामध्ये असं कळतं की एकनाथ शिंदे नाराज होते, ते गावी सुद्धा आले होते त्यांच्या, काय या संदर्भात चर्चा झाली, नाराज होते का काय?
मला वाटते की एकनाथभाई शिंदे हे कधीच नाराज नसतात. त्यांचा फक्त एकच ध्यास असतो, तो म्हणजे महाराष्ट्राचा विकास. आणि महाराष्ट्राचा विकास तुम्ही बघितला असेल, मागच्या 2.5 वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचा कायापालट करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते मला वाटतंय एकनाथभाई शिंदेनं केलंय. आणि आजही तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये सन्माननीय एकनाथभाई शिंदेचं स्थान हे सगळ्यांनाच माहिती आहे. सर्वांपेक्षा अति अंतकरणातून जर कुणी असेल आज महाराष्ट्राच्या जनतेमध्ये तर ते एकनाथभाई शिंदे आहेत.
बरं, उद्या शपथविधी होतोय. उद्याच्या शपथविधी संदर्भामध्ये कोण कोण जिल्ह्यामधून जाणार आहेत? कारण तीनही महायुतीचे आमदार आहेत. निमंत्रण आलंय का? तयारी कशी असणार इथली काय?
या ठिकाणी शिवसेनेचे संपर्क प्रमुख असतील, सहसंपर्क प्रमुख असतील, उपजिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील आणि या ठिकाणी मी एक आमदार म्हणून या ठिकाणी आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी शपथविधीला जाणार आहे.
बरं, काय तुम्हाला माहिती मिळाली उद्या कोण कोण शपथ घेणार आहेत? शिवसेनेतून कोण कोण शपथ घेतील?
नाही, तशी तर आतापर्यंत कुठल्याही प्रकारची माहिती आम्हाला आलेली नाही.
चर्चा झाली असेल?
पण मला वाटते की आमच्या मुख्यमंत्री शिवसेना भवनमधून ज्यावेळेस फोन येतो त्यावेळेस सर्वच आमदार त्या ठिकाणी जाणार आहेत आणि त्या ठिकाणी काय ज्यावेळेस सगळे आमदार त्या ठिकाणी उपस्थित असतात, सन्माननीय एकनाथभाई शिंदेने नाव पुकारलं की संपलं काम, त्यांची शपथ ग्रहण फायनल.
निश्चित. तर हे आहेत शिवसेना आमदार santosh bangar, नवनिर्वाचित आमदार आहेत, ते सलग दुसऱ्यांदा निवडून आले तर आणि उद्याला होणाऱ्या शपथविधीसाठी ते सुद्धा उपस्थित राहतील अशी त्यांनी स्वतः प्रतिक्रिया दिली आहे. कॅमेरा पर्सन आयानसह माधव दिपके, ABP माझा, हिंगोली.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.